प्रणाम. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे काही फार जबाबदारीने बोलण्याबद्दल प्रसिद्ध नाहीत. म्हणजे अगदी ते महाराष्ट्र भाजपाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे इतके बाष्कळ नसले तरी देखील विवेकानं, संयमानं, सत्सद विवेक बुद्धीला स्मरून, भूत, वर्तमान आणि भविष्याचा विचार करून जे पी नड्डा बोलतात असा अनुभव नाही. त्यांच्या मुक्ताफळांची, वायफळांची, बाष्कळ अशा उद्गारांची अनेक वेळा यापूर्वीही चर्चा झालेली आहे आणि तो डॅमेज कंट्रोल करताना भाजपच्या प्रवक्त्यांची, वक्त्यांची, नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची तारांबळही उडालेली आहे. काही काही माणसं असं का बोलतात? इतक्या मोठ्या पदावर असून, इतक्या जबाबदारीच्या पदावर असून, इतक्या निर्णायक अशा पदावर असून असं का बोलतात, असा प्रश्न सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील पडतो. मीही जेव्हा जे पी नड्डांचं ते वाक्य वारंवार दाखवलं जायला लागलं तेव्हा साहजिकच अस्वस्थ झालो, बेचैन झालो. काहीतरी विपरीत घडतंय या जाणीवेने थोडासा चिंतामग्न देखील झालो, चिंतित झालो. याचं कारण असं आहे की एक निवडणुकीचा टप्पा 2 दिवसावर आलाय. आज प्रचार संपतोय तिथे, परवा निवडणूक आहे सोमवारी. त्यानंतरचा मोठा टप्पा बाकी आहे ज्याच्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून सगळे. असं असताना संघाच्या लोकांची मनं दुखावतील आणि संघाचे प्रमुख पदाधिकारी दुरावतील अशा तऱ्हेचं विधान जे पी नड्डांनी, बरं आता ते खुलासे करतील, त्याचं कारण मला माहिती आहे की मोदी आणि शहांकडून जरी ते पक्षाचे अध्यक्ष असले तरी हे विधान केल्याबद्दल मोदी आणि शहांकडून त्यांना शहाण्या शब्दाचा मार या पद्धतीचा मार पडणार, याच्यात मला शंका नाही. मार पडणार, त्यांना विचारलं जाणार की काय हे तुम्ही बोललात.
आता मी जसं बोलतो किंवा आपण जसं बोलतो तसं नाही बोलणार. काय डोकं ठिकाणावर आहे का नाही? काय वेडे झालेत काय? काय बोलताय तुम्ही? शुद्धीवर आहात का काय? कशा अवस्थेत बोललेत तुम्ही? असं ते नाही बोलणार, पण मतितार्थ तोच असणार की हे बोलायची काय गरज होती? निवडणूक चालू आहे. संघ परिवाराचे कार्यकर्ते हे सर्वस्वपणाला लावून भारतीय जनता पक्षच नव्हे तर एनडीए, जिथे त्यांचे भाजपचे उमेदवार नाही तिथे देखील संघाचे लोक काम करतायत. मी ठाण्यात बघतोय ना, ठाण्यामध्ये बघतोय. ठाण्यामधले माझे एक मित्र आहेत, त्यांनी किती प्रेझेंटेशन्स हे ते केली आणि मदत केली हे मी पाहतोय. आणि त्यांच्या भोवती मोठा परिवार आहे संघाचा आणि ते संघ परिवाराचे इथले काय म्हणतात त्याला अघोषित असे सूत्रधार आहेत. ते ज्या प्रकारे जीव लावून काम करत होते त्यांच्या सहकाऱ्यांसाठी ते मी पाहिलंय, ठाण्यामध्ये पाहिलंय. कल्याण डोंबिवलीत त्यांच्याचकडून मला कळलं की कसे संघाचे कार्यकर्ते लागलेत कामाला. मुळा भाजप कार्यकर्ते अजून असंतोष व्यक्त करतायत, आम्हाला हा उमेदवार मान्य नव्हताच, तो नव्हताच करतायत, आणि संघाचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे कामाला. असं असताना आणि मोहन भागवतांसारखा एक महामेरू, एक मूर्तिमंत असा आदर्श पुरुषार्थाचा संघाच्या प्रमुखपदी असताना संघाची सुरुवातीला आम्हाला गरज होती, पण आता आम्हाला गरज नाही. आता आम्हाला गरज नाही म्हणण्यापेक्षा आता आम्ही स्वावलंबी झालो, आता आमचं आम्ही कारभार करू शकतो, निर्णय घेऊ शकतो, म्हणजे संघाची आम्हाला गरज नाही, आम्ही आता संघावर अवलंबून नाही, मेसेज असं नड्डा बोलले. खरोखरच मला शंका येते की बरं ते बोललेत, आता त्यांना आता आज ना अशा खरं सांगू शब्दालाचा मार वगैरे खरं नाही, मोदी आणि शहांकडून त्यांना अक्षरशः ढुंगणावर लाथा बसणार आहेत शाब्दिक, की काय चाललंय काय. इव्हन मोहन भागवत जे आहेत ते देखील त्यांच्या योग्यता माणसाकडून थपडा मारणार त्यांना. आता संध्याकाळपर्यंत माझी अपेक्षा आहे की नड्डा म्हणणार मी जे म्हणालो त्याचा तो अर्थ नव्हता, मला असं नव्हतं म्हणायचं, मला तसं म्हणायचं नव्हतं. आता दरेकर वगैरे, दरेकर तुला काय अथॉरिटी आहे? नड्डा काय, नड्डा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, तू स्थानिक पदाधिकारी आहेस, तू काय एक्सप्लेन करतोस की त्यांना तसं म्हणायचं होतं, त्यांना काय म्हणायचं होतं ते ते म्हणून गेले, ते टीव्हीवर पाहिले लोकांनी, त्याचा काय अर्थ घ्यायचा तो त्यांनी घेतला, इतरांनी घ्यायचा तोही घेतला. उद्धव बरोबर म्हणाला, उद्धवने सांगितलं की ज्या प्रकारे नड्डा आज बोलले त्यामुळे उद्या संघाला देखील ते नकली संघ म्हणायला कमी करणार नाही, संघाला देखील लाथा मारायला कमी करणार नाही, संघाशी बेईमानी करायला कबूल करणार नाही, कमी करणार नाही. उद्धवला बोलायची संधी नड्डांनी दिली आणि दरेकर तुम्ही कसले खुलासे करताय? नड्डांच्या मनात काय तुम्हाला माहिती आहे?
तुम्ही काय खुलासे? आपलं कुणीतरी विचारलं, टीव्ही आणला समोर, तुम्ही आपलं बोलत राहिले की नाही नाही, त्यांना असं नसं म्हणायचं, त्यांना असं म्हणायचं होतं. बावनकुळेंच्या बोलण्याबद्दल तुम्ही काय बोलूच इच्छित नाही. त्यामुळे तुम्ही कसले खुलासे करताय? खुलासा नड्डा करणार आणि तो करणार. मला तसं म्हणायचं नव्हतं, आत्ता लिहून घ्या माझ्याकडून. असे फटके बसणार आहेत त्यांना, असे फटके बसणार आहेत. जे देशाचे अध्यक्ष असले म्हणून काही नाही. भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवार जेव्हा त्यांच्या याला धक्का लागतो तेव्हा निर्दयपणे काय करतात हे आपण गडकरींबाबत पाहिलेलं आहे की त्यांच्याकरता घटना दुरुस्ती करून त्यांना तिसऱ्यांदा अध्यक्ष करायची तयारी चाललेली असताना फाटकन त्यांना बाजूला काढून टाकलं गडकरींना. कोण दरेकर, कोण बावनकुळे, कोण नड्डा? नड्डांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला आणि त्याचं वाईट असं आहे की तो धोंडा त्यांनी इतरांच्या डोक्यात घातला, मोदींच्या डोक्यात घातला, शहांच्या डोक्यात घातला. सगळ्या समाजामध्ये, मीडियामध्ये, लोकांमध्ये काय मेसेज दिलात नड्डा तुम्ही? हा दिलात की तुम्ही आईशी बेईमान. संघ म्हणजे काय आहे? तुमची गंगोत्री आहे. भारतीय जनता पक्षाचा हा जो विस्तार आहे सगळा, त्याची गंगोत्री संघ आहे. स्वतःच्या आईला शिव्या घालण्यासारखं, लाथ मारण्यासारखं किंवा तिची मला आता गरज नाही, ती माझी आई होती आता नाही, इतकं निर्दयपणे बोलण्यासारखं तुम्ही बोललात. फटके खाणारच तुम्ही आज दिवसभरामध्ये, संध्याकाळपर्यंत तुमच्याकडून नाही नाही असं तारांबळ उडालेले तुमचे खुलासे ऐकणार होतो आम्ही, मला माहिती आहे. पण या निमित्ताने जे तुमचे विरोधक आहेत ते काय काय पुड्या सोडायला लागले बघा. सोशल मीडिया बघा, तथाकथित पुरोगाम्यांचा मीडिया बघा, सोशल मीडिया काय बोलत आहेत, काय ट्विट्स करतायत, एक एक ट्विट्स बघा. त्यांनी तर असं त्या महाआघाडीच्या ह्याच्यामधून ट्विट्समधून त्यांच्या समर्थकांच्या यायला लागलाय की मोदींनाच संघाचा काटा काढायचा आहे. आता मोदींना संघ जड झालाय. मोदींना परत 29ला पण पंतप्रधान व्हायचं आहे आणि 75 साली संघ दबाव आणि एखाद वेळ किंवा तुम्ही रिटायर व्हा याकरता ते संघाच्या विरुद्ध हळूहळू वातावरण तापवत आहेत. यापूर्वीच त्यांनी मोहन भागवत आणि संघ परिवाराला तसं काय म्हणता येईल त्याला संदर्भहीन केलेलं आहे की त्यांच्यामुळे भाजपत काही घडणं बिघडणं किंवा काही धोरणात्मक निर्णय, दृष्टिकोनात्मक काही भूमिका वगैरे हे आता घेतले जात नाही, अशी वातावरण आहेच. मोदी मोहन भागवतांना भारी आहेत ही चर्चा यांनी सुरूच केली होती. आता नड्डांच्या या बोलण्यामुळे त्याला बळ मिळणार आहे.
आणि संघ परिवार माफ करेल नड्डांना असं मला वाटत नाही, पण नड्डांच्या या पापाची फळं मोदींना भोगायला लागली नाही म्हणजे मिळवली, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.